राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
मुख्यमंत्री साहेबांची सभा झाल्यानंतर संध्याकाळी सन्माननीय शहाजीबापू पाटील यांची बी सभा झाली. तर शहाजीबापूंनी बोलताना सांगितलं, तुमच्यावरती टीका केलेली आहे की वरिष्ठ लेवलला जे काय मुख्यमंत्री असतील किंवा अनेक मंत्री असतील भाजपचे, त्यांच्यासोबत माझं काही नाही, प्रत्येक काम माझं प्रत्येक पत्र मंजुरी येते, प्रत्येक काम होतंय, पण स्थानिक लेवलला जी सांगोल्यातली भाजप पक्ष आहे त्यांनी निवडणुकीचा सर्व चुकला केलेला असं तुमच्यावर टीका केलेली आहे.
शहाजीबापू ज्येष्ठ नेते आहेत. शहाजीबापू रात्री सभा की झाली, त्यामध्ये हे तुम्ही बोलले, तुम्हीच मला सांगता, मी काय त्या सभेची कोणतं काय काय ऐकलेलं नाही. मी काय सभा रात्री मी आमचे काल नेते देवेंद्रजी होते, फडणवीस साहेब इथं आले होते, त्यांच्या सभा त्या नियोजन त्या ह्यात होतो आणि रात्री परत त्या प्रभागामध्ये काय बैठका लावल्या होत्या तिकडे गेलो होतो. त्या बापू सभेमध्ये काय बोलले मला माहीत नाही, परंतु भारतीय जनता पार्टीचा कोणताही निर्णय हा वरिष्ठ नेते म्हणजे आमचे पालकमंत्री महोदय जयकुमार गोरे साहेब असतील आणि संघटनेचा विषय म्हटलं तर संघटनेचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब असतील किंवा आमचे सगळ्यांचेच नेते देवेंद्रजी असतील, यांच्याशी चर्चा करून जो काही निर्णय धोरण ठरतं हे पार्टीचं वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून ठरतं. स्थानिक नेते वरिष्ठांना विश्वासात न घेता काही इथं वेगळी प्रक्रिया करणे असा प्रकार कधी पक्षात घडत नाही.
बरं, काल सांगोला पोलीस स्टेशन येथे शिवसेनेच्या काही कार्यकर्त्यांना बोलवून घेऊन चौकशी करण्यात आली आणि तेथे शहाजीबापू पाटील हे सुद्धा गेलते आणि त्यांनी चर्चा करून जे काय सकाळी जो काय मॅटर झाला त्यात भाजपचा थोडा इंटरफेअर आहे असं चर्चा आहे, म्हणजे दबावतंत्र भाजप करायला लागलेला आहे निवडणुकीमध्ये असं आरोप आहे तुमच्यावर.
सभेदरम्यान. दादागिरीचं राजकारण चालू केलं असं बापूरावचं म्हणणं आहे.
एक सांगतो, काल शिवसेनेचे नेते म्हणजे तिथं जे पोलीस स्टेशनला घडलं त्यामध्ये काल आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी येणार म्हणून मी हेलिपॅडवर होतो. हेलिपॅडवर असताना आपले सध्या नगरसेवकासाठी उमे उमेदवार असणारे दोन शिवसेनेचे उमेदवार आहेत, सतीश सावंत, पप्पू धनवजीर, ह्या दोघांचा मला फोन आला की असं असं झाले अध्यक्ष, आम्हाला पोलीस स्टेशनने आणले आणि इथं आणले, सभा काळापुरता आम्हाला इथं काय नजरकैदेत ठेवले. ही माहिती मिळाल्यानंतर मी पी आय साहेबांना फोन केला, पी आय साहेबांशी चर्चा केली, तर ते काय त्यांच्या वैयक्तिक काय विषय काय हे असतात, काय गोष्टी असतात त्या टेक्निकल त्यांच्या असतात, त्यासाठी ते पी आय साहेबांनी त्यांना बोलवलेलं आहे चौकशीसाठी, असं पी आय साहेबांनी सांगितलं. भारतीय जनता पार्टीनं कोणाला पी आय साहेबांना फोन करून किंवा पोलिसांच्या कुठल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करून ह्या मंडळींना बोलावं म्हणून अशा कोणत्याही सूचना दिलेल्या नाहीत किंवा दिलेल्या नव्हत्या.
काल रात्री अकरा वाजता सभा झाल्यानंतर बापूंच्या ऑफिसवरती धाड जी पडली निवडणूक आयोगाच्या माणसांनी, तर त्या बाबतीत काय सांगचाल मग?
हे काय काल रात्री पडलेली जी धाड आहे ह्या निवडणुकी काळामध्ये तुम्हा पत्रकार मंडळींना हे काय नवीन नाही. हे सगळीकडेच हे प्रकार होतात. निवडणुकीमध्ये काय होतं काय नाही तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यासाठी बा भारतीय जनता पा शहाजी बापूंच्याच कार्यालयावर धाड पडली असं नाही. त्यांनी काल जे काय सगळ्यात सगळे म्हणजे सगळे आमचं पक्ष कार्यालय असेल, मग इतर नेते मंडळींचे पक्ष कार्यालय असेल, त्यांनी सगळ्यांचे कार्यालय चेक केलेले आहेत. बापूंचंच कार्यालय चेक केलं असं काहीही नाही. म्हणजे आता मीडियामधून बापूंचं दाखवलं जातं, पण तशी परिस्थिती नाही. त्यांनी प्रशासनाचं ते काम आहे, प्रशासनानं काम करत असताना सगळ्यांचीच कार्यालय तपासले, फक्त बापूंचं तपासले असं काही नाही.
शहर विकास आघाडीच्या वतीने उद्याच्या मतदानासाठी तुम्ही काय आवाहन करताल मतदारांना?
शहर विकास आघाडीच्या वतीनं मी सगळ्या मतदारांना एकच आवाहन करतो, आमचे शहर विकास आघाडीचे नगराध्यक्षाचे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे मारुतीआबा बनकर आहेत आणि खाली जे नगरसेवक आहेत शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढत आहेत त्यांचे जी जी काही चिन्ह आहेत त्या त्या प्रभागातली त्या चिन्हां एक नंबरला मारुतीआबा बनकरांच्या समोरचं कमळाचं बटन आणि स्थानिक त्या प्रभागातील जे काही उमेदवार आहेत त्यांचं जे काही चिन्ह आहे त्या चिन्हासमोरचं वेगवेगळे चिन्ह आहे त्या चिन्हासमोरचं बटन दाबून नगर विकास आघाडीचे तेवीसच्या तेवीस नगरसेवक आणि आमचा नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा हा तुम्ही चांगल्या मताधिक्याने निवडून द्या. आम्ही सांगोल्याला तुम्ही आमच्या सा काल साहेबच म्हणले तुम्ही दोन तारखेला आमच्याकडे लक्ष द्या, आम्ही पाच वर्ष तुमच्याकडे लक्ष देऊ. तसं मी एक जिल्हाध्यक्ष म्हणून सांगतो, दोन तारखेला जनतेनं आमच्याकडे लक्ष दिल्यानंतर आमचे नेते आदरणीय जयाभाऊ असतील किंवा आमचे सगळ्यांचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री महोदय, यांच्यामार्फत आम्ही सांगोला शहरातील कुठल्याही प्रश्नावर मार्ग काढण्यासाठी प्रयत्न करून लक्ष देऊ.
धन्यवाद.